नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा तालुका कबड्डी स्पर्धेत मंदाने शाळेचे निर्विवाद वर्चस्व. सविस्तर बातमी अशी: 14 वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या तर 17 वर्ष वयोगटातील मुलींच्या संघाचा विजेतेपद मंदाने या शाळेने मान मिळवला. जिल्हा क्रीडा विभाग नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमानाने शहादा तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा शहादा येथील चावरा विद्यालयात नुकत्याच पार पडल्या. त्यात मंदाने येथील आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा 14 व 17 वयोगटातील खेळाडूंनी दमदार कामगिरी बजावत सालाबादाप्रमाणे आपले वर्चस्व पुन्हा कबड्डी खेळात सिद्ध करत यशाची परंपरा कायम ठेवली. शहादा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा नुकत्याच शहादा येथील चावरा विद्यालयात पार पडल्या. क्रीडा दिनाचे औचित्य साधत स्पर्धेचे उद्घाटन मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन करत शाळेचे प्राचार्य जो यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका क्रीडा संयोजक भालचंद्र पाटील सह विविध शाळेचे क्रीडा शिक्षक उपस्थित होते. स्पर्धेत मंदाने येथील आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील 14 वर्ष वयोगटातील मुली, 14 वर्ष वयोगटातील मुलं व 17 वर्ष वयोगटातील मुली अशा एकूण तीन संघांनी अंतिम सामन्यांपर्यंत विजेतेपद मिळवून उत्कृष्ट प्रदर्शन करीत कबड्डी खेळावर यावर्षी देखील पुन्हा वर्चस्व सिद्ध केले आहे. सर्व तीनही संघांची नंदुरबार येथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत निवड झाली आहे. यश संपादन करणाऱ्या खेळाडूंना क्रीडा प्रशिक्षक दिनेश पवार यांच्यासह आजी माजी खेळाडूंचे मार्गदर्शन लाभले. सर्व खेळाडूंनी क्रीडा शिक्षकांचे व प्रशिक्षकांचे तसेच संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक जे. टी. पवार, उपाध्यक्ष सत्तार आप्पा पवार, सर्व संचालक मंडळ, प्राचार्य चंदन पवार, पर्यवेक्षक एम. जी. पाटील सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग व ग्रामस्थांनी विजेता खेळाडूंचं मनभरून कौतुक केलं आहे. आपण जर मंदाना गावाचा खेळाडूंचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने घडतात. तसेच कबड्डी या खेळामध्ये, या मातीतल्या खेळामध्ये या ठिकाणी उत्कृष्ट असे खेळाडू इतिहासातील नोंद घेतल्या जाणाऱ्या अशा प्रशिक्षकांकडून शिकवले जातात. या ठिकाणी दरवर्षी कबड्डी स्पर्धा या आयोजित केल्या जातात व गावात देखील कबड्डीप्रेमी लोक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आजी माजी खेळाडू हे नेहमी विद्यार्थ्यांना व खेळाडूंना प्रोत्साहित करत असतात आणि हा विजयाची पताका त्यांना समर्पित आहे.